नमस्कार मित्रांनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची सुरुवात ही करण्यात आली आहे. तर याचे अर्ज देखील भरण्याची सुरुवात झाली आहे. तर याचे अर्ज हे 1 जुलैपासून भरण्याची सुरुवात झाली आहे. तर त्याचबरोबर याचे ऑनलाईन अर्ज देखील व ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा भरायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा भरायचा याबद्दलची संपूर्ण माहिती हे आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला अर्ज भरते वेळेस महिलेचे संपूर्ण नाव व त्यानंतर महिलेचे जर लग्न झाले असेल तर लग्नापूर्वीचे नाव व लग्नानंतरचे नाव हे येथे लिहायचे आहे. त्याचबरोबर अर्जदाराचा जन्मदिनांक, दिनांक, महिना व वर्ष येथे टाकायचा आहे. त्याचबरोबर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव, ग्रामपंचायत असेल ग्रामपंचायत, नगरपंचायत असेल नगरपंचायत व नगरपालिका असेल तर नगरपालिका हे येथे टाकायचे आहे. त्याचबरोबर पिनकोड, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक व त्याचबरोबर शासनाच्या इतर विभागामार्फत इतर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर लाभ घेत असल्यास दरमहा त्याचे किती रुपये हे तुमच्या खात्यांवरती जमा होत आहेत याबद्दलची माहिती येथे भरायची आहे. त्याचबरोबर वैवाहिक स्थिती, जर तुम्ही विवाहित असाल तर विवाहित हे लिहायचे आहे. जर घटस्फोटित असाल तर घटस्फोटित किंवा विधवा व निराधार यापैकी ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. त्याचबरोबर अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँक खात्याचे तपशील, बँकेचे पूर्ण नाव, बँकेचे खाते क्रमांक व IFSC code हे येथे टाकायचं आहे. त्याचबरोबर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का हे देखील येथे सांगायचे आहे. व त्याचबरोबर नारी शक्ती प्रकार, तर यामध्ये जर तुम्ही तुमचा अर्ज कोणाच्या माध्यमातून हा भरत आहात तर त्याचे ऑप्शन येथे तुम्हाला टिक करायचे आहे. त्यामध्ये जर तुम्ही अंगणवाडी सेविकामार्फत हा अर्ज करत असाल तर तुम्ही त्यावरती टिक करायचे आहे. तो त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस व पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र व सामान्य महिला यामार्फत जर तुम्ही कोणामार्फत जर अर्ज करत असाल तर तेथे हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. जर तुम्ही ऑनलाईन सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन हा अर्ज करत असाल तर तेथे तुम्हाला हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. तर खालील सर्व कागदपत्रांचे प्रती हे सादर करणे हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, कोणकोणती कागदपत्रे हे अर्ज करते वेळेस अपलोड करायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला अर्जदाराचे आधार कार्ड, अधिवास, जन्माचा प्रमाणपत्र, जन्माचा दाखला, त्याचबरोबर उत्पन्नाचे प्रमाणपत्र. तर उत्पन्नात 2.5 लाखांपेक्षा कमी असणे हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ज्या महिलेच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असेल अशाच महिलांना या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. तर अर्जदाराचे हमीपत्र, त्याचबरोबर बँक पासबुक व आधार कार्डचा फोटो हा असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती अर्ज भरते वेळेस विचारली जाणार आहे. तर ही सर्व माहिती भरून व ही सर्व कागदपत्रे अपलोड करून तुमचा अर्ज हा भरायचा आहे. त्याचबरोबर या अर्जासोबत तुमचे अर्जदाराचे हमीपत्र हे देखील देणे खूप महत्त्वाचे आहे. तर यामध्ये हे हमीपत्र कसे आहे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नाही हे असे हमीपत्रामध्ये लिहून द्यायचे आहे. त्याचबरोबर माझ्या कुटुंबातील सदस्य आयाकदात हे नाहीत, तर मी स्वतः माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपविभाग, त्याचबरोबर भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तानंतर निवृत्तीवेतन हे घेत नाहीत. तर मित्रांनो, ज्या या योजनेच्या जे काही अटी आहेत त्या अटी तुम्हाला मान्य असतील त्याच माध्यमातून तुम्हाला याचे हमीपत्र हे द्यावे लागणार आहे. तर मित्रांनो, शेवटी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अर्जाची पावती ही तुम्हाला हे देण्यात येणार आहे. तर यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे असे देखील तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला अर्ज केलेली अर्जाच्या नोंदणी क्रमांक हा देखील तुम्हाला दिला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने हा भरायला येऊ शकतो. तर मित्रांनो, हा अर्ज जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून जाऊन हा अर्ज तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.